अ सरपंच, थांबा, हाय तिथं आलो एका मिनिटात. लय वळवळ करीत होता त्या दिवशी.
अ सरपंच, अहो, हे गोप्या इकडे काय करताय?
ह्यो सरपंच माई किंमत करीत होता काय 2 वर्षापूर्वी. सरपंच, थोडे दिवस काय आमच्या वाईट वेळ होती तर आम्ही तुमच्या डोळ्यात खुपायचो. आता हे जरा पैसे.
7-7 दिवसाचा शिळं खाणारा माणूस आज 50,000 रुपये तुमच्या हातात आणून टेकितोय.
ए गपरे, तू काय माहित ना वाईट. ही गाडी घेतली होती सेकंड, आता हिच्यातच बसून नवी आणाय चाललोय. संध्याकाळी या दोघं जण पेढे खायला.
5 वर्षापासून थकलेले पैसे एकखटी आणून दिलेत, याचे काही एवढे पैसे आले कोणी कोण?
अहो, यांच्या रोडच्या कडाला यांची जमीन नव्हती का? त्याच्यात फळझाडं लावले होते आणि तिथूनच रोड गेला. भले पैसे भेटलेत फळझाडाचे.
आता काय लागतं गोपी शेटच्या आधी परत.
आईला रस्त्याच्या कडाला आपली बी जमीन आहे, पण पडीक आहे, त्याचं काय भेटायचं आपल्याला?
तुम्ही लावा ना फळझाडं मग.
अरे पण त्याला फळ आलेले झाडं लागतात.
रात्रीतून फळं येतील असे झाडे लावून देतो तुम्हाला मी.
अरे पण असे झाड आणायचे कुठून?
तुम्हाला मी झाडं घेऊन देतो, चला उरुळी कांचनला. इकडे इकडे.
अरे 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 हे बघ, आंब्या झाड काय भारी दिसतात.
आंब्याचं झाड पण तर विषय लय खतरनाक. या वर्षी झाडं लावले ना का पुढच्या वर्षी लगेच फळं चालू होते त्याला.
आपल्या मनाजोगते झाडं बसले बाबा, आता बरोबर आपला गेम बसन.
आणि तुम्हाला तर सांगतो, शेतकऱ्यांसाठी तर लय भारी विषय इथं. हे स्वतः येतात, बाग सेट करून देतात, वरून बागाची निगा कशी राखायची ते पण सगळं नॉलेज हेच देतात.
अभिषेक, मग 2 एकरचं झाडं बुक करावं, 1 एकर आपल्या वावरात लावू. मला लय झाडं आवडलेत.
कृष्णाई नर्सरी उरुळी कांचनचा नादच खोळा आहे.